जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो. हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. दुसरा फोन चालू होता ना ताई?
ओके. मला वाटलं कोणीतरी उचललेला आता, ते म्हटले जेवतायत, तर म्हटलं जाऊ दे, मी उद्या करते, कारण लेट पण झालंय.
हा, नाही नाही, दुसरा फोन चालू होता. जेवताना पण मी घेतेच, कारण वेळेवर जेवण पण व्हायला पाहिजे.
अरे बापरे, जेवताना काय घ्यायचं?
पण ते वेळेवर मग जेवण पण व्हायला पाहिजे ना आपलं.
हा, मग ठीक आहे, एखादा अनुभव नाही घेतला तरी चालून जातं. जेवण करायचं वेळेवर.
नाही, सध्या ना शाळेची खूप काम आहेत ओ, त्यामुळे मला घेताच येत नाहीत फोन. आता रिटायरमेंट जवळ आली आहे ना.
हो हो, नाही खूप हेक्टिक होत असेल. रिटायरमेंट जवळ आणि काम जास्त आलं.
हा, काम वाढून जातं लगेच.
<laughs> हो ना.
हा, काय नवीन अनुभव आला?
मग आज ठीक आहे, तुम्हाला सांगू आता की नाही तर चालेल, मी आता करते.
हो, सांगा सांगा सांगा.
ओके, हा, यावेळेस लगेच आला अनुभव ऍक्च्युली.
अरे वा. <laughs>
हो ना.
हा
आणि एकदम दोन अनुभव आहेत स्पेशल दिवसांचे स्पेशल अनुभव.
हा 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 हा.
एक हा, तर पहिला आहे आषाढी एकादशीचा.
अरे वा.
तर हो, आणि मी मागच्या वेळेस शेअर केलं ना विठ्ठल रखुमाईचा.
हम्म. हो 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 हो.
आणि हा, तर त्याच्यानंतर म्हणजे मला वाटतंय म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी आषाढी एकादशीचा उपवास लाईक खूप मनापासून केला किंवा श्रद्धेने केला.
अरे बापरे. हा हा हा.
कारण एवढं माहीतच नव्हतं, करायचो आम्ही उपवास लहानपणी पण, म्हणजे आई सांगायची म्हणून करायचं, मंदिरात पण जाऊन यायचं.
हा, आपल्याकडे तर जन्माला आल्यापासून चालू असतो तो उपवास.
चालू असतं. आणि ते लहानपणी तर काय म्हणजे उपवासाचं खायला आवडतं म्हणून करायचं उपवास, साबुदाणा खीर.
हो हो हो.
हा, आणि आपल्या इकडे ते मंदिर शिवाजी चौकमध्ये आहे ना विठ्ठल रखुमाईचं.
हो हो. विठ्ठल रुक्माईचा किती सुंदर आहे ते मंदिर.
हा, सुंदर आहे हो. तर ते आत्ता म्हणजे ते आठवतंय, पण तेव्हा जायचो आम्ही, दरवर्षी जायचो मंदिरात.
हं. अच्छा अच्छा.
पण उपवास जो मनापासून झाला तो यावेळेस पहिल्यांदा <chuckles> पूर्ण या आयुष्यामध्ये.
हं. अच्छा अच्छा. हा
हो. तर त्या दिवशी मी म्हणजे उपवास धरला आणि मग असंच म्हणजे सकाळी वाटलं की ठीक आहे, आता आपल्याला मंदिर तर काही मिळणार नाही विठ्ठल रखुमाईचं इथे, तर आपण ॲटलिस्ट श्रीकृष्णाचं मंदिर बघूया जवळपास आणि त्याचं दर्शन घेऊया, असं ठरवलं मी.
हा हा. हं, हं.
मग सकाळी मी थोडं रिसर्च केलं तर एक मला जवळ आमच्या दिसलं, 10 मिनिटावर होतं, 10 मिनिट ड्राईव्ह होता.
अरे वाह! बघा कृष्णाचं पण आहे तिकडे.
हो. कृष्णाचं आहे म्हणजे जास्त करून इथे ना गुजराती आणि साऊथ इंडियन यांची मंदिरं खूप आहेत आणि देव पण खूप आहेत त्यांचे.
हां, हां, हां. ओह! अच्छा.
तसं आपलं मराठी एवढं नाही आहे.
हां, हां, हां.
मग म्हटलं ठीक आहे, ॲटलिस्ट कृष्णाचं तरी दर्शन घेऊया आपण. तर ते एक मंदिर बघून ठेवलं.
हं.
त्याचं नाव श्री श्रीकृष्ण वस्ते असं काहीतरी होतं. त्या नावावरूनच कळालं, म्हटलं काय म्हणजे मराठी दिसत नाही, गुजराती आहे.
हं. अच्छा.
तर मग हो. मग मी हां, माझ्या नवऱ्याला म्हटलं जाऊया आपण मंदिरात. तो म्हटला मी काही येत नाही, तू एकटी जाऊन ये.
हं, हं. अरे बापरे!
म्हटलं ठीक आहे. हां.
हां.
आणि मला ना ग्रॉसरी शॉपिंगला पण जायचं होतं, तर म्हटलं आपण दोन्ही एकत्र करून येऊया.
हां, हां, हां.
पण ते सकाळपासून जायचं जायचं म्हणून दुपार झाली आणि ना मला खूप कंटाळा आला ॲक्चुअली.
हं.
मला झोप पण येत होती.
हं, हं.
म्हटलं जाऊ दे, आपण कॅन्सल करूया मंदिराचं. तसं पण काय म्हटलं इथे कुठे काय असणार आहे असं.
अच्छा, अच्छा.
<chuckles> श्रीकृष्ण हां, असं थोडा मला आळस आला.
हां, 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 हां. हां.
पण काय माहीत नंतर म्हटलं जाऊ दे, जाऊन येऊया आपण आणि शॉपिंग पण करून येऊया.
हां. हं.
आणि मुलगी आणि माझे मिस्टर दुपारी झोपले आणि मुलगा TV बघत होता.
हां, हां.
तर असं मला मनात असं इच्छा आली की ह्याने पण यावं दर्शन घ्यायला.
<laughs> अच्छा.
पण म्हटलं ह्याला सांगितलं तर मी मंदिरात चालले, तर हा काय TV बघायचं सोडून मंदिरात येणार नाही. असं येतो तो, पण TV असेल तर म्हटलं TV काय सोडणार नाही तो.
हं. बरोबर. हां.
म्हणून मग मी काहीच बोलले नाही. मी सरळ निघाले आणि मला म्हणे मम्मी कुठे चालले?
हं. हं.
म्हटलं ग्रॉसरी शॉपिंगला चालले.
हं.
म्हणे मी पण येतो, मला पण तिथे ते गमबॉल्स घ्यायचे, त्याकडे काय कॉईन्स होते वाटतं.
अरे वाह! हां, हां.
हां, तर मी पण येतो.
हं.
म्हटलं चल बरं झालं.
<chuckles>
पण त्याला काही सांगितलं नाही मंदिरात चालले. म्हटलं चल, मग त्याला घेऊन गेले आणि म्हटलं आता आधी ह्याला शॉपिंगला त्याचं काम झालं, गमबॉल्स घेऊन द्यायचं, की नंतर मग तो खूप चिडचिड करतो, घरी चल घरी चल, मला नाही जायचं.
हां. हं. हां.
हां, म्हणून म्हटलं आधी आपण मंदिरात जाऊया आणि नंतर इथे जाऊया.
हां. हं.
मग त्या मंदिरात गेले मी आणि एकदम शांत मंदिर होतं, जास्त लोकं पण नव्हते आणि फक्त म्हणजे 3 फोटोज त्यांनी ठेवलेले आणि एका साईडला पाळणा असतो ना श्रीकृष्णाचा, ते पालखी आणि त्याच्यावर पाळणा हां, डेकोरेशन चालू होतं.
हं. हां, हां. हं. अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां.
तर मला वाटलं काय माहीत काहीतरी असेल काही स्पेशल इव्हेंट. तर मी विचारलं तिथल्या लोकांना, तर ते म्हणे नाही स्पेशल असं काही नाही, हे तर रोजच आम्ही करतो.
हं, हं. हां.
म्हटलं ओके.
ओह!
हां, तर मग मी 5 मिनिटं बसले आणि निघाले मग नमस्कार वगैरे करून.
हं. हं, हं.
हं.
त्याच्या आणि इथे येताना ॲक्चुअली ना मला लाईक अपोझिट साईडला ड्राईव्ह करताना एक दुसरं मंदिर दिसलं.
हं. अच्छा. हां, हां.
ते हां, ते जाताना मी बघितलं. मग इथून निघाल्यावर मग म्हटलं चला बघूया ते मंदिर कोणतं आहे.
हां.
कारण ऑन the way होतं.
हां, हां.
म्हटलं चेक करूया आपण.
हं.
मग तिथे गेले. माझा मुलगा अजून वैतागला.
हं.
म्हणे एक टेम्पल झालं मम्मी, तू अजून एका टेम्पलमध्ये घेऊन चालले.
<laughs>
म्हटलं चल, म्हटलं पटकन येऊया.
हां.
आणि मग तिथे गाडी पार्क केली आणि बाहेर म्हणजे उतरली तर मला असं व्हाईट कुर्ता पायजमा आणि ऑरेंज ओढणी असं घेऊन मुलं-मुली दिसले. म्हणजे थोडे म्हणजे 30sमध्ये होते ते.
ओह! हां.
हां, ते दिसले. म्हटलं आता हे आपल्या इकडे जनरली असं काही लाईक जसं पंढरीची वारी किंवा काही इव्हेंट असेल तर असंच असतं ना, असे युनिफॉर्म घालतात.
हं, बरोबर. हं. हं.
आणि तिथून एक मला मराठीत बोलण्याचा आवाज पण आला.
अरे वाह! हं.
म्हटलं हां, म्हटलं काय माहीत काय चालू आहे ते.
हां.
आणि मग तसं मी पुढे मी काही विचारलं नाही त्यांना. पुढे गेले आणि मंदिराच्या दिशेने गेले.
हं. हां.
आणि बघते तर काय, तिथे विठ्ठल रखुमाईचा अभिषेक चालू होता.
हां. अरे वाह! काय सुंदर!
हो.
किती भाग्य तुमचं ताई.
मी खूपच मला एवढं आश्चर्य वाटलं, की म्हणजे अमेरिकेसारख्या ठिकाणी विठ्ठल रखुमाईचं मंदिर आणि ते पण मला
हां. हं. म्हणजे मोठी आश्चर्याची गोष्ट आहे.
आश्चर्याची गोष्ट. आणि ते पण त्या दिवशी मला मिळणं, आषाढी एकादशीच्या दिवशी मला पहिल्यांदा.
हो, ते तर खरंच भाग्यवान तुम्ही.
<chuckles> आणि मी तिथे जाऊन एवढं बघत बसले अक्षरशः, की हे काय चालू आहे?
<laughs>
म्हणजे कसं काय हे शक्य झालं? मी या मंदिरात येणार पण नव्हते.
खरंच.
मला जाताना ते दिसलं फक्त.
हां. हां, हां, हां.
कारण मी जेव्हा रिसर्च केलं तेव्हा हे मंदिर ॲक्चुअली जवळ आहे त्या दुसऱ्या मंदिरापेक्षा.
हां.
पण हे मला दिसलं नाही.
अच्छा. <chuckles>
मला ते दिसलं, मी तिथे गेले. तिथे जाताना हे मंदिर ड्राईव्ह करताना दिसलं म्हणून परत इथे आले.
हं.
आणि तिथे अभिषेक चालू होता.
बापरे! हां.
एक म्हातारं जोडपं ते अभिषेक करत होते. ते पंडित मंत्र म्हणत होते.
हां. हं.
आणि अशा 20-25 लोकं त्यांनी चेअर ठेवलेलं तिथे बसून म्हणजे हे करत होते.
हां. हां.
मग मी तिथे बसले 5-10 मिनिटं.
हं.
माझ्या मुलाची घाई चाललेली, चल चल. म्हटलं अरे थांब थोडं बसू दे मला इथे.
<chuckles> <chuckles> त्याला कळलं का विठ्ठल रुक्माई तुमच्या लेकाला?
<laughs> आणि त्याला सांगितलं मी.
अच्छा. हं.
त्याला नाही माहिती आहे. मी सांगितलं हां, हे विठ्ठल रखुमाई आज आषाढ एकादशी आहे.
हं. हं.
मग तिथे थोडा वेळ बसून नंतर मी ॲक्चुअली हे त्यांनी मंदिराच्या बाहेर हा प्रोग्राम ठेवलेला एकादशी निमित्त.
अच्छा. हं. हं.
हां. आणि मग मी ॲक्चुअल मंदिरात गेले तर तिथे विठ्ठल रखुमाईचं ॲक्चुअल मंदिर आहे.
कमाल.
त्यांची मूर्ती आहे.
फोटो काढले का ताई?
काढले, मी पाठवते तुम्हाला. एवढा सुंदर व्हिडिओ पण पाठवते.
हं, हं, हं. हां, हां, हां.
तुम्ही ॲड करा म्हणजे सगळ्यांना दिसेल ते.
हो, हो.
किती सुंदर अक्षरशः म्हणजे या ठिकाणी कॅलिफोर्नियासारख्या जागी हे असणं खूप अतिशय म्हणजे सुंदर आणि माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट झाली.
नक्की, नक्की. हो. कमाल. तुम्ही खरंच भाग्यवान आहात ताई. तुमचे आता स्टार चमकलेच समजा.
हो.
<laughs>
<laughs> मग तिथे ते दर्शन घेतलं आणि मग दुसऱ्या तिथे मग साईबाबा वगैरे होते, असे होते आणि मग दुसऱ्या हॉलमध्ये पूर्ण त्यांचे साऊथ इंडियन, ॲक्चुअली ते मंदिर बालाजी टेम्पल आहे त्याचं नाव.
हं. हं.
साऊथ इंडियन लोकांचं आहे.
अच्छा.
आणि मग दुसऱ्या इथे साऊथ इंडियन सगळे देव होते.
हं, हं. अच्छा.
मग दर्शन वगैरे घेऊन निघाले आणि मग बाहेर आले.
हं.
मग ते जे मी बोलले ना, जे व्हाईट कुर्ता वगैरे घालून जे होते लोकं तिकडे, त्यांना विचारलं काय आहे ते इव्हेंट वगैरे, तर ते म्हणाले की 1 तासामध्ये ना लेझीम आणि ढोल वगैरे त्याचा परफॉर्मन्स आहे आणि त्याच्यानंतर मग हां, हो.
हं, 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 हं. हं. बापरे!
मला खूप म्हणजे बघायची खूप इच्छा झालेली.
पण तिथे एवढा आवाज वगैरे चालतो ताई? ढोल ताशांचा?
करतात आपले लोकं. <laughs> इंडियन लोकं सगळीकडे पोहोचलेत आणि सगळं आता इथल्या लोकांना पण माहीत झालंय.
<chuckles> अच्छा. हां.
कुठेही जा तुम्ही म्हणजे एवढे जिथे म्हणजे खूप कमी वस्ती असते तिथे पण तुम्हाला कोण ना कोण इंडियन दिसणार. इंडियन रेस्टॉरंट्स पण असतात.
अरे वाह!
आपले लोकं सगळीकडे आहेत आणि करतात आणि इथले लोकं करून पण देतात.
अच्छा.
हे महत्वाचं आहे.
हां, हां. ते महत्वाचं. हां.
इव्हन आपले हे स्वातंत्र्य दिन वगैरे हे पण सगळे त्याची म्हणजे पूर्ण परेड वगैरे निघते. ते पण अमेरिकन लोक हो, करून देतात.
बापरे!
ते एक मला म्हणजे चांगलं वाटतं.
चांगलं आहे म्हणजे USA तसं बघितलं तर.
हो ना, म्हणजे दुसऱ्या देशातल्या लोकांचं इथे करून देणं, ती पण एक मोठी गोष्ट आहे ना.
हो. मोठी गोष्ट आहे खरंच.
हो.
हं, हं.
मग ते मला बघायचं होतं ॲक्चुअली लेझीम वगैरे, पण मुलाची खूप घाई चाललेली आणि चिडचिड करत होता.
हं. <chuckles>
म्हटलं ठीक आहे चला, एवढं दर्शन मिळालं हेच खूप झालं म्हटलं.
हां. खरंय, खरंय.
कारण मराठी मराठी मंदिरं स्पेशल असं इथे मराठी लोकांचं नाहीये. म्हणजे एखाद्या मंदिरात मग मराठी त्यांचे देव ठेवलेले असतात.
हां. हां, हां, हां.
पण विठ्ठल रखुमाई म्हणजे माझ्या ह्याच्या पलीकडे होतं की दिसणं किंवा त्याचं मंदिर असणं <chuckles> आणि इतर दिवशी दिसलं असतं तर एवढं कल्पनेच्या पलीकडे.
खरंच ना. कल्पनेच्या पलीकडे, कल्पनेच्या पलीकडे.
खरंच, खरंच अक्षरशः.
हं. कारण ते महाराष्ट्राचं जास्त करून आहे.
आणि ते त्या दिवशी मिळालं.
ते दैवत महाराष्ट्राचं.
हां, ते फक्त मराठी ना.
बरोबर.
बरोबर. त्यामुळे आश्चर्य वाटलं की मराठी यांचं एवढं इथे करतायत आणि ते आषाढी एकादशीच्या दिवशी मंदिर सापडणं ते हे एक मला खूप आश्चर्याची गोष्ट वाटली.
हो ना, हो ना. खरंच लकी आहात तुम्ही, खरंच लकी आहात. आणि दुसरा काय आला अनुभव?
हो, म्हणजे हां, दुसरा गुरुपौर्णिमेचा अनुभव.
हां.
तर म्हणजे ते सप्ताह चालू असतो ना त्या दिवशी, त्या दिवसात आपण सेवा करतो वगैरे ते सगळं.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्याच्या 5 दिवस आधी आम्ही बाहेर होतो, तर त्याच्यामुळे मला काही ते करायला जमणार नव्हतं.
हं. हं, हं.
मग दादांना मग 3 दिवस उरलेले, तर दादांना म्हटलं, दादा मी केंद्रे दादा, तर म्हटलं मी सारामृत वाचू का?
हां.
तर म्हणे सारामृत नको, गुरुचरित्र वाच.
अच्छा.
म्हटलं आता गुरुचरित्र कसं माझ्याच्याने नाही होणार म्हटलं, कारण त्याचे नियम पण खूप आहे, खूप मोठं पण आहे, तर मी सारामृत वाचते.
हां. हो, हो. हं.
तर म्हणे नको, त्यापेक्षा तू संक्षिप्त गुरुचरित्र वाच.
अच्छा. हां, हां.
म्हटलं ठीक आहे, ते छोटं आहे तर ते होऊन जाईल माझ्याच्याने.
हं.
मग मी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून ते वाचणार होती.
हां.
माझा 6 वाजता माझा योगा क्लास होता, त्याच्यामुळे त्याच्या आधी मला ते कंप्लीट करायचं होतं.
बरोबर. हं.
आणि हां, आणि नंतर एकदा 7 नंतर मग मुलं उठतात, मग सगळं सुरू होतं, मग एवढं नीट जमत नाही.
बरोबर. हं.
म्हटलं आधी उठून आपण करू.
हं.
आणि इथे एक मंदिर आहे, तर तिथे तिथे स्वामी दत्तगुरू वगैरे सगळ्या गुरूंचं आहे.
हं.
तर तिथे मी जाणार होते माझ्या मुलाला घेऊन.
अच्छा. हं. हं. हं.
मुलीला डेकेअरला सोडणार होते. नवरा म्हटलं मला उद्या काही करून ऑफिसला जायचं आहे थर्सडेला, तर मला लवकर जायचं आहे.
हं, हं.
तो पण जाणार होता, म्हणून मी आणि मुलगा असं आम्ही मंदिरात जाणार होतो.
हं. हं.
आणि माझ्या नवऱ्याला आधीच सांगितलं की संध्याकाळी दुसरं एक मंदिर आहे, तिथे स्वामींची दर गुरुवारी आरती होते, महाआरती असते.
अच्छा. अच्छा. हं, हं.
तर म्हटलं आपण संध्याकाळी तिथे जायचं. त्याला आधी सांगून ठेवलं, दिवसभर तू काय असं नॉनव्हेज वगैरे काही खाऊ नको.
हां. <chuckles>
तर हां, तर तो म्हटला ठीक आहे संध्याकाळी जाऊ.
हां.
आणि मग मी लवकर उठणार होते त्यासाठी, पण झालं काय, माझी मुलगी 3 वाजताच उठून बसली रात्री.
हं.
तिला
अरे बापरे!
हो ना, आदल्या दिवशी मी जेवली नव्हती, तर तिला भूक लागली.
हं. हां, हां, हां.
तर मी दिलं तिला एक बनाना दिलं, थोडं खाल्लं, पण ती काय झोपायलाच तयार नाही.
हं.
झोपते उठते, झोपते उठते.
हं. हां, हां.
शेवटी मला माझी पण झोप नाही झाली. शेवटी 4:30 झाले, 1.5 तास तिथं हेच चालू होतं. तर मी वैतागले मी.
बापरे! हां.
हो ना, म्हटलं एक तर मला उठून ते पहिले वाचायचं आहे, नंतर माझा क्लास आहे. मग मी शेवटी तिला माझ्या नवऱ्याला म्हटलं तू घे हिला झोपव, आता मी आंघोळ वगैरे करून माझं करून घेते.
बरं, बरं. हां, हां, हां.
आणि त्या मुलीच्या आवाजामुळे मुलगा पण उठला.
अरे!
झाली दोघांची भांडणं. <chuckles> दोघांची भांडणं.
बापरे!
मी तिथे झोपणार, तो म्हणतो मग ही माझी जागा आहे, ती म्हणते मला झोपायचंय.
<chuckles> हां.
मग नवरा वैतागला एकदम. तर मी तिथून <chuckles> म्हटलं सटकले पटकन, म्हटलं तू झोपव आता ह्यांना.
हं. <chuckles>
आणि मी मी अंघोळीला गेले.
हां.
अंघोळ करून बाहेर आली तरी दोघांचा आवाज येतो, म्हणजे दोघे काही झोपले नव्हते.
झोपले नव्हते.
त्यांची बॅटिंग फुल चालू होतं.
हं.
हां.
हां.
मी म्हटलं आता मी तिकडे गेली तर परत माझा वेळ जाईल.
हां.
म्हटलं मी पटकन तयारी करून वाचून घेते.
हां.
आणि माझं झालं वाचून वगैरे. मग मी योगा क्लासला आले तरी माझा मुलगा काही झोपला नव्हता.
हं.
तो आला माझ्याकडे, मम्मी मला झोप नाही येते.
अरे! हां.
म्हटलं अरे, म्हटलं ठीक आहे.
अरे!
<chuckles> मी योगा करते, तू समोर बाहेर सोफ्यावर झोप.
हं. हां.
कसलंच तो पूर्ण 1 तास तो झोपला नाही, जागाच होता.
बापरे!
हो ना. मग 3 पासून मी पण जागी, तो पण जागा. म्हटलं आता तू झोप, नाही तर तुला परत नंतर दिवसा झोप येईल, आपल्याला टेम्पलमध्ये जायचंय.
हं, हं, हं.
मग तो म्हटला तू झोपव मला.
हं.
आणि त्याला झोपवायला गेले आणि मला पण झोप लागली, कारण 3 पासून जागी होते.
हां, हां. बरोबर. हां.
मग आम्ही दोघंही झोपलो आणि ते आम्ही उठलो सगळेजण 10 वाजता.
हं. हं. ओह! <laughs> हां.
हो.
हां.
उठले आणि माझा नवरा वैतागला ना, कारण त्याला 8:30ची मीटिंग होती.
अरे, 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 अरे!
तो हो, म्हणे मला कॅन्सल करावी लागली, माझी झोप नाही झाली, हिने पण नीट नाही झोपून दिलं, तो पण मुलगा त्रास देत होता.
हं.
म्हणे तुझ्या पूजेमुळे सगळं झालं.
हं. अरे!
<chuckles> हां, शेवटी तो आला ह्याच्यावर.
<laughs> हे तर असतंच नवरा-बायकोमध्ये. हां.
हो. म्हटलं तर मी काय करू, ती लवकर उठून बसली उगाचच. <chuckles> रोज तर नाही उठत.
हां.
काल तिला भूक लागली म्हणून ती उठली. मग तो वैतागला एकदम, माझी इम्पॉर्टंट मीटिंग मला कॅन्सल करायला लागली तुझ्या पूजेमुळे.
बरोबर. हां.
म्हटलं जाऊ दे. आणि माझा प्लॅन होता की तिला पण डे केअरला सोडायचं. आता 10 वाजले, उठणार, पुढे कधी तयारी करणार.
बरोबर. हं.
म्हटलं जाऊ दे, मी दोघांना घेऊन जाते मंदिरात आणि तू तुझं ऑफिसला जा.
हं, हं. हं.
मग म्हणे की दोघांना कसं काय तू मॅनेज करणार आहे, कारण मी बसने जाणार होते.
अरे बापरे!
म्हटलं काय नाही, मी करेल मॅनेज. हो.
हं.
<laughs>
<chuckles> कमाल आहे.
म्हणून मी ॲक्चुअली एकाला घेऊन जाणार होते, पण म्हटलं जाऊ दे आता, आपण ऑलरेडी चिडलाय, तर म्हटलं मी दोघांना घेऊन जाते, काय नाही.
हां, हां. हं. हं.
तर मग असं करून मी तयारी करायला लागले, दोघांची आंघोळ वगैरे आम्ही तयारी करायला लागलो.
हं.
आणि मला एवढा म्हणजे स्वामींचा त्यावेळेस राग आला की म्हटलं तुम्हाला माझा प्लॅन माहीत होता काय मला करायचंय दिवसभरात, आणि तुम्ही पूर्ण माझा प्लॅन फेल केला.
<chuckles> हं.
सकाळी सकाळी फुल भांडण आणि सगळं चिडचिड झाली. म्हटलं मला अक्षरशः राग आलेला एकदम.
<laughs> हां, हां, हां.
हां, म्हटलं का मला एवढा वेळ झोपून दिलं तुम्ही, तिला का लवकर 3 वाजता उठवलं, किती प्रॉब्लेम झाला म्हटलं सगळा हा.
हां. <laughs>
तर हो. आणि मग मी लागली तयारी वगैरे करायला आणि मनात असं आलं की बाबा हा पण आला तर बरं होईल, ह्याचं पण दर्शन होऊन जाईल ना तिकडे.
हो. बरोबर. हां.
हां, पण म्हटलं तो तर आता एवढा चिडलाय, तो काही येणारच नाहीये, तर न विचारलेलंच बरं.
<chuckles>
आणि संध्याकाळी तयार झाला ॲप दिला याला, म्हटलं ठीक आहे, तेवढंच इनफ आहे.
हं. हां, हां.
मग तयारी करत होते तर म्हणतो की एक काम करतो, मी पण तुम्हाला सोडायला येतो.
हं, हं, हं.
म्हटलं हां, म्हटलं चल बरं झालं सोड.
हं.
ॲट लीस्ट तिथपर्यंत आला तर आतमध्ये घेऊन जाऊ शकते.
हो.
<chuckles> ते ईझी आहे.
<laughs> आणि किती बायकांची कसरत असते बघा.
हो, हो, या बाबतीत तर असतेच माझी. इतर बाबतीत एवढं काही नाही.
हं.
पण हे म्हणजे थोडं <chuckles> कठीण जातं.
हो, हो. खरं आहे. खरं आहे.
हां. जेव्हा मी त्याला म्हटलं मी दोघांना घेऊन जाते. म्हणे काय चाललंय तुझं, काय आहे? म्हटलं अरे गुरुपौर्णिमा आहे आज. म्हणे मग काय आहे?
हं.
कारण त्याला एवढं त्याचं महत्त्व नाही माहिती आहे. म्हणे त्यात काय मग कर इथे इथे बसून गुरूंना नमस्कार कर, झालं, अजून काय पाहिजे त्यासाठी?
हां, हां. <laughs>
तिकडेच जायला पाहिजे का? म्हटलं जाऊ दे, काही बोलायलाच नको.
हां. हां.
मग म्हटलं चला आता मंदिरापर्यंत नेणं कठीण आहे, पण मंदिरापर्यंत आलं त्याच्या आतमध्ये नेणं म्हटलं इझी आहे याला बघू.
हं.
तर मला म्हणे आधीच म्हटलं सोडायला येतोय, आतमध्ये यायला सांगू नको मला.
बरोबर. <laughs>
<chuckles>
हं.
म्हटलं चल ना, काय पटकन दर्शन घेऊ आणि येऊ.
हां.
तर म्हणे किती वेळ लागेल तुला आतमध्ये दर्शन घ्यायला?
हां.
म्हटलं लागतील 15 ते 20 मिनिटं लागतील.
हां.
म्हणे नक्की ना 15 ते 20, त्याच्या पुढे नको करू. म्हटलं हो चालेल.
हां. हां.
मग म्हणे आत्ता येतो पण मी संध्याकाळी आरतीला नाही येणार.
<laughs>
म्हटलं <chuckles> म्हटलं चालेल.
हं.
तर म्हणे बघा आत्ता हो बोलते, नाही तर आत्ता पण घेऊन जाशील, संध्याकाळी परत बोलशील आरतीला पण चला.
<laughs>
<chuckles>
हो. हं, हं.
म्हटलं नाही नाही, आत्ता चल, संध्याकाळी मी नाही तुला फोर्स करत.
हं.
मग म्हणे चालेल. मग असं करून मी निघालो, चौघं चौघांनी तयारी वगैरे करून निघालो आणि मग तिथे दर्शन वगैरे घेतलं.
हं. हं. हं.
आणि नेहमी ना तिथे गुरुवारी साईबाबांची आरती वगैरे होते ना, तर तिथे प्रसाद खिचडीचा असतोच असतो आणि प्लस अजून काही फळं किंवा कोणी काही आणतं लाडू, शिरा, ते पण असतं.
हां. हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि त्या दिवशी मी बघते तर दर्शन घेऊन झालं आणि त्या ठिकाणी मी आले जिथे सगळा प्रसाद असतो तिथे त्यांनी हे ठेवलेलं म्हणजे विकायला, जे आपण कपडे जे देतो ना, कोणी चुनरी देतं किंवा काही जे पण, तर ते विकायला त्यांनी साड्या वगैरे असं ठेवलेलं.
हं. हां, हां, हां. हां. हं.
तर मी माझ्या नवऱ्याला म्हटलं अरे काय आज प्रसाद नाही गुरुपौर्णिमा, मी दर गुरुवारी इथे प्रसाद असतो आणि आज काहीच नाही इथे.
हां.
तर म्हणे नाही मागे काहीतरी आहे.
ओह!
मग तिथे गेले हां, आणि तिथे बघते तर बाप रे, एवढा म्हणजे प्रसाद एवढा ठेवला त्यांनी, पाणीपुरी,
हं. हां. बापरे!
हो, समोसा, जिलेबी, छोले, राईस, एक पुलाव, पुरी, आईस्क्रीम, प्लस अजून पण काय काय प्रसाद होता तो वेगळाच.
ओह! बापरे! कमाल. हं.
म्हणजे त्यांनी असं ते टेंट बांधून सगळ्यांना चेअर वगैरे व्यवस्थित आणि ते गरम गरम पुऱ्या तळत होते, समोसे तळत होते, पाणीपुरी वाटत होते.
हं, हं. अरे वाह! हं.
बापरे! म्हटलं एवढा प्रसाद. आणि नेमका माझा होता उपवास.
हं.
आई म्हटली पौर्णिमेचा उपवास कर तू. म्हटलं ठीक आहे.
हां.
पण एवढं सगळं बघून आणि पाणीपुरी बघून, पाणीपुरी माझी एकदम <chuckles> फेवरेट.
<chuckles> हं.
म्हटलं स्वामींना एवढा द्यायचा आहे मला प्रसाद, तर मी आत्ता उपवास सोडते आणि संध्याकाळी करते. <chuckles> तसं म्हणून मी हां, मग तिथे ते सगळं खाल्लं, मस्त प्रसाद मिळाला.
हां, बरोबर आहे. हं. हां.
आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी एवढं मोठं सगळं तिथे सेलिब्रेशन होतं, ते बघून एवढं छान वाटलं.
खरंच कमाल वाटली मला पण एवढं ऐकून.
खूप सुंदर. आणि मग त्याचे पण पाठवते पोळ्या मंदिराचे फोटोज मी.
हां. पण तुमचे किती भाग्यवान की तुमचा उपवास तिथे सुटला.
आणि मग तिथून निघाले. हां. तिथे सुटला हो. मी विचार करते आधी, मला आधी वाटलं खिचडी असेल ना, म्हटलं ठीक आहे मी खिचडी घरी घेऊन येईल, नंतर खाईल सोडताना, मुलांना देईल तिथे.
हं. हां. हं.
पण एवढं सगळं बघून म्हटलं स्वामींनाच द्यायचंय तर <chuckles> मी का नको ते घेऊ.
हां.
<chuckles>
खरंय, खरंय, खरंय. किती सुंदर अनुभव ताई तुमचे हे.
हो. <chuckles> हो ना, दोन एकदम म्हणजे आणि म्हणजे मला नंतर हे झालं की मी सकाळी स्वामींना हे करत होते, ओरडत होते की तुम्ही असा का माझा प्लॅन फुल फेल केला आणि माझ्यापेक्षा स्वामींचा प्लॅन किती 100 पटीने चांगला होता.
हो. अतिशय. <chuckles> भारी होता. खरंच, खरंच.
हा, ते सगळं केलं पण आम्हाला चौघांना जायला मिळालं, जे मला हवं होतं की चौघांना दर्शन व्हावं स्वामींचं तिथे, आणि ते झालं.
खरंच अति हो ना.
हे सगळं होण्यामुळे हे सगळं झाल्यामुळे पुढचं सगळं झालं, चौघांना दर्शन मिळालं.
<chuckles>
माझा नवरा ऑफिसला गेलाच नाही त्या दिवशी.
हं. अच्छा.
मग <chuckles> हो म्हणे काय करतोय मी, माझं ऑफिसचा टाइम आहे आणि मी इथे म्हणजे, आणि जिथे मी त्याला 15 ते 20 मिनिटं बोललेले तिथे आमचे मस्त 2 तास गेले आरामात.
<chuckles>
<chuckles>
बापरे! बघा.
<chuckles>
मग मिस्टर पण खुश झाले असतील ते सगळं बघून.
खुश म्हणजे त्याला ऍक्च्युली कळालं असेल, काय बोलला नाही पण त्याला कळालं असेल की गुरुपौर्णिमा म्हणजे एवढे लोक जे आले, एवढी गर्दी होती ती का होती, काहीतरी त्याबद्दल एक काहीतरी महत्व आहे म्हणून हे आहे.
हं. हां. महत्व आहे त्याचं.
कारण मी जेव्हा बोलली तेव्हा त्याला काहीच नाही वाटलं, म्हणजे काय इथून नमस्कार कर गुरूंना, त्याच्यात काय मंदिरात वगैरे जायचं.
बरं. <chuckles>
पण तिथे गेल्यावर त्याला कळालं की एवढे लोक का करतायत आणि म्हणजे मला काय यायचं होतं.
हां.
मग पुढे तो काही तसा बोलला नाही मला <chuckles> की का वगैरे.
अच्छा. पण ते पण किती लकी ना, त्यांना हा प्रसाद मिळाला.
प्रसाद मिळाला, स्वामींचं दर्शन मिळालं तिथे, मी मुलांना पण मिळालं.
खरंच ना. खरंच, खरंच. खूप सुंदर अनुभव ताई.
छान वाटलं खूप त्या दिवशी, म्हणजे तो दिवस.
मी शेअर करते हां.
हो हो चालेल. Thank you ताई वेळ दिल्याबद्दल लेट.
हां, श्री स्वामी समर्थ. <chuckles> नाही, नाही.
<chuckles> श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.